कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग एसटी स्थानकातील बेफिकीर कारभारामुळे प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. बसेस उशिराने धावणे, सीएनजी भरण्यास विलंब होणे किंवा अचानक रस्त्यातच बस बंद पडणे अशा अनेक समस्यांनी प्रवासी हैराण आहेत. पण आता यात भर पडली आहे ती स्थानकातील गंभीर अस्वच्छतेची. स्थानकाच्या प्रवेशद्वारासमोरच आणि बस थांबण्याच्या जागी कचऱ्याचे ढिगारे साचले. या ढिगाऱ्यांमुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून कर्मचाऱ्यांसह हजारो प्रवाशांच्या आरोग्याचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. दररोज मुंबई, पुणे, ठाणे, बोरिवली अशा विविध मार्गांवरून हजारो प्रवासी ये जा करतात. स्थानकाला दरमहा लाखो रुपयांचे उत्पन्न मिळते. असे असूनही मूलभूत सुविधा आणि स्वच्छतेकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले जात आहे. विशेष म्हणजे स्थानकातील स्वच्छतेसाठी एका खासगी कंपनीला ठेका देण्यात आला आहे. मात्र ही स्वच्छता केवळ कागदावरच असल्याची चर्चा स्थानक परिसरात सुरू आहे. प्लास्टिक आणि इतर घनकचऱ्यामुळे प्रवाशांना नाक दाबून मार्गक्रमण करावं लागतं आहे. या बेफिकीर कारभाराविरोधात नागरिक आणि प्रवासी वर्गात तीव्र नाराजी आहे. प्रवाशांच्या आरोग्याची काळजी घेत तातडीनं स्वच्छतेवर लक्ष देऊन दोषींवर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरती आहे.